नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेची जाहिरात संपूर्ण जिल्ह्यांची ही प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या संदर्भात जो अभ्यासक्रम असणार आहे जिल्हा परिषद भरतीचा लेटेस्टमधला, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवला आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला म्हणजे महा एक्झामला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वप्रथम यामध्ये विषय असणार आहे महाराष्ट्रातील जिल्हे व त्यांची माहिती. तर सर्वप्रथम 1 नंबरला असणार आहे पुणे प्रशासकीय विभाग याची माहिती, त्यानंतर औरंगाबाद प्रशासकीय विभाग, 3 नंबर नागपूर प्रशासकीय विभाग याची संपूर्ण माहिती, 4 नंबर अमरावती प्रशासकीय विभाग याची माहिती आणि 5वा जो विभाग असणार आहे तो आहे नाशिक प्रशासकीय विभाग. असे 5 विभागांची माहिती व जिल्हे व त्यांची माहितीही असणार आहे. पुढील भाग आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. सामान्य ज्ञानमध्ये तुम्ही 1 नंबर बघू शकता, महाराष्ट्राची सर्वसामान्य माहिती आहे, सर्वसाधारणपणे सामान्य जी माहिती आहे ती असणार आहे. त्यानंतर भारताची सर्वसामान्य माहिती असणार आहे. 3 नंबरचा मुद्दा आहे महाराष्ट्रातील समाजसुधारक, 4 नंबर आहे पुरस्कार व सन्मान, त्यानंतर 5 नंबर आहे दिनविशेष, 6 नंबर आहे इतिहास, 7 नंबर असणार आहे पंचायत राज व स्थानिक प्रशासन, 8 नंबर असणार आहे नागरिकशास्त्र, 9 नंबर असणार आहे सामान्य विज्ञान जनरल सायन्स त्यामध्ये असणार आहे, 10 नंबर असणार आहे महत्त्वाच्या पदांवरील व्यक्ती जसं काही कोर्टाचे वकील, जज आणि 11 आहे क्रीडाविषयी महत्त्वाची माहिती. त्यानंतरचा जो भाग येतो तो आहे मराठी व्याकरण. मराठी व्याकरणमध्ये पूर्णतः व्याकरण असणार आहे. त्यामध्ये 1 नंबरला असणार आहे वर्णमाला व त्यांचे प्रकार, नंतर असणार आहे संधी, 3 नंबरचा असणार आहे नाम, 4 नंबर असणार आहे सर्वनाम, 5 नंबर असणार आहे विशेषण, विशेषणाचे प्रकार वगैरे, त्यानंतर क्रियापद, क्रियापद कुठे वापरावे, कसे वापरावे, 7 नंबर असणार आहे क्रियाविशेषण अव्यय, 8 नंबर असणार आहे शब्दयोगी अव्यय, 9 नंबर असणार आहे उभयान्वयी अव्यय, त्यानंतर 10 नंबर असणार आहे केवळ प्रयोगी अव्यय, 11 नंबरला असणार आहे शब्दसिद्धी व त्यांचे प्रकार, 12 नंबरला असणार आहे समास व त्यांचे प्रकार, 13 नंबरला असणार आहे समानार्थी शब्द आणि 14ला असणार आहे विरुद्धार्थी शब्द, 15 नंबरला असणार आहे एका शब्दाचे अनेक अर्थ असणारे शब्द कुठले, त्यानंतर 16 नंबरला असणार आहे म्हणी व त्यांचे अर्थ. 17 नंबरला असणार आहे प्रयोग व त्यांचे प्रकार. 18 नंबरला असणार आहे काळ व त्याचे प्रकार. 19 विभक्ती व त्यांचे प्रकार. 20 नंबरला असणार आहे ध्वनिदर्शक शब्द. 21ला असणार आहे समूहदर्शक शब्द. तर 22 नंबरला असणार आहे वाक्य पृथक्करण व त्यांचे प्रकार. 23 नंबरला असणार आहे विरामचिन्हे व त्यांचे प्रकार. 24 नंबरला असणार आहे वाक्याची रचना व वाक्याचे प्रकार. 25 नंबरला असणार आहे वचन व त्यांचे प्रकार. 26 नंबरला असणार आहे शब्दांचा शक्ती व त्यांचे प्रकार. 27ला असणार आहे लिंग व त्यांचे प्रकार. 28 नंबरला असणार आहे अलंकारित शब्दरचना आणि 29 नंबर म्हणजे शेवटचा आहे मराठी भाषेतील वाक्यप्रचार. यामधील जर पुढील भाग आपण बघितला तर यामध्ये पुढील भाग असणार आहे इंग्रजी व्याकरण. आणि इंग्रजी व्याकरणमध्ये सर्वप्रथम असणार आहे पार्ट ऑफ स्पीच, 2 नंबरला असणार आहे प्रोनाऊन, 3 नंबरला असणार आहे ॲडजेक्टिव्ह, 4 नंबरला असणार आहे आर्टिकल्स, 5 नंबरला असणार आहे वर्ब्स, 6 नंबरला असणार आहेत ॲडवर्ब्स, त्यानंतर 7 नंबरला असणार आहे प्रिपोजिशन्स, 8 नंबरला असणार आहे कंजक्शन्स, 9 नंबरला असणार आहे इंटरॅक्शन, 10 नंबरला असणार आहे सेंटेन्सेस, 11 नंबरला असणार आहे टेन्स आणि त्यानंतर 12 नंबरला असणार आहे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस. त्यानंतर ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस नंतर महत्त्वाचं असणार आहे 13 नंबरसाठी डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच. त्यानंतर 14 नंबरला असणार आहे सिनोनिम्स अँड अँटोनिम्स. त्यानंतर असणार आहे 15 नंबरचं आणि शेवटचं म्हणजे one word for a group of word, 16 idioms and phrases. तर इंग्रजी व्याकरणामध्ये एवढे 16 टॉपिक तुम्हाला असणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये तुम्ही इंग्रजी व्याकरण तसेच मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं संपूर्ण मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण हे बुक तुम्ही रेफर करू शकता. तर पुढील विभाग बघूया, तो आहे अंकगणित. अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही एकाच यामध्ये येतात. तर अंकगणितमधील आपण विभाग बघूया. तर 1 नंबरला आहे गणितातील जे 21 सूत्र असणार आहेत ते असणार आहेत. त्यानंतर 2 नंबरला संख्या व त्याची स्थानिक किंमत. 3 नंबरला असणार आहे प्राथमिक क्रिया व पदावली कंस. त्यानंतर 4 नंबरला मुख्यतः असणार आहे मसावी तसं आणि लसावी. 5 नंबरला असणार आहे व्यवहारी अपूर्णांक. 6 नंबरला असणार आहे सरासरी. तर 7 नंबरला असणार आहे गुणोत्तर व त्यांचे प्रमाण. 8 नंबरला असणार आहे शेकडेवारी आणि 9 नंबरला असणार आहे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज.
10 नंबरला असणार आहे नफा व तोटा. 11 नंबरला असणार आहे काळ, काम आणि वेग. 12 नंबरला असणार आहे भूमिती. 13 नंबरला वर्गमूळ आणि 14ला घनमूळ. यासाठी तुम्ही अंकगणितासाठी तुम्ही फास्ट ट्रॅकचं मॅथचं बुक हे रेफर करू शकता. पुढील विभाग आहे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पहिला विभाग आहे 1 नंबर म्हणजे संख्या मालिका, 2 नंबर असणार आहे समसंबंध आणि 3 नंबर असणार आहे विसंगत घटक. 4 नंबर असणार आहे चुकीचे पद ओळखा. 5 नंबर असणार आहे अक्षरमालिका. 6 नंबर असणार आहे विसंगत वर्णगट. 7 नंबर असणार आहे लयबद्ध अक्षररचना. 8 नंबर असणार आहे सांकेतिक भाषा. त्यानंतर 9 नंबर असणार आहे सांकेतिक शब्द आणि 10 नंबर असणार आहे सांकेतिक लिपी. 11 नंबर असणार आहे संगत शब्द. 12 नंबर असणार आहे माहितीचे पृथक्करण. 13 नंबर असणार आहे आकृत्यांची संख्या ओळखणे. 14 नंबर असणार आहे वेन आकृत्या. 15 नंबर असणार आहे तर्क व अनुमान आणि शेवटचं म्हणजे 16 नंबर असणार आहे दिशा कालमापन व दिनदर्शिका. तर ही एक छोटीशी अपडेट होती तुमच्यासाठी आणि यामध्ये मराठी, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, इंग्रजी तसेच चालू घडामोडी यासाठी तुम्हाला बुकलिस्ट उपलब्ध होणार आहे आणि यावर नवीन व्हिडिओ आम्ही त्यासाठी अपलोड करणार आहोत. तर यामध्ये बाळासाहेब शिंदेंचे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्यानंतर अंकगणितसाठी फास्ट ट्रॅकचं मॅथचं पुस्तक, त्यानंतर सतीश वसे सरांचं बुद्धिमत्ता चाचणीसाठी आणि भुटेकर सरांचं पुस्तकसुद्धा. तर त्यामुळे तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला म्हणजे Maha Examला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर पुन्हा एकदा धन्यवाद.